पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
अयोध्येमध्ये 22 जानेवारी रोजी राम मंदिरचे उद्घाटन केले जाणार आहे. मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा जल्लोष आत्तापासूनच साजरा केला जात आहे. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर भगवान श्री राम मंदिराचे उद्घाटन अयोध्येत होत आहे. त्यासाठी 19 जानेवारी 2024 रोजी पंढरपूर येथे ऐतिहासिक अशा भव्य रॅलीचे आयोजन केले आहे, अशी माहिती पंढरपूर मंगळाचे युवक नेते प्रणव परिचारक यांनी दिली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
जय श्रीराम. करोडो हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक असलेल्या प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होत आहे. त्या पार्श्वभूमीवर सबंध देशामध्येच नाही तर जगामध्ये राममय व उत्साहाचं वातावरण झालेलं आपण सगळे बघत आहोत. त्या अनुषंगाने आपल्या पंढरपूर शहरातील तमाम रामभक्तांच्या वतीनं 20 फुटाची भव्य अशी प्रभू रामचंद्राची मूर्ती साकारण्यात आलेली आहे. त्या मूर्तीच्या आगमनाप्रित्यर्थ स्वागत सोहळा आपण शोभायात्रेच्या माध्यमातून करीत आहोत. उद्या दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून ही शोभायात्रा मार्गस्थ होईल. या शोभायात्रेमध्ये सर्वच रामभक्तांनी बहुसंख्येने सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन मी या ठिकाणी करीत आहे. जय श्रीराम.